आपल्या सगळ्यांच्या समोर एक अत्यंत महत्त्वाचा महत्त्वाची माहिती मला आपल्या माध्यमातून राज्यासमोर पोचवायची आहे. माझ्या हातात कोर्टामध्ये चार मार्च दोन हजार चोवीसचं एक ॲप्लिकेशन माझ्याकडे आहे. हे ॲप्लिकेशन डॉक्टर स्वप्ना पाटकरनी केलेलं आहे आणि या ॲप्लिकेशनमध्ये तिने अतिशय काही गंभीर बाबी उल्लेख केलेल्या आहेत आणि ज्याचा थेट संबंध खासदार संजय राजाराम राऊत बरोबर आहेत. हे ॲप्लिकेशन कोर्टामध्ये देण्याचं कारण म्हणजे कोर्टामध्ये एक जी पोलीस केस म्हणजे कोर्टामध्ये जी एक केस सुरू आहे, जी case number P W D P W dash seven one zero zero five zero nine slash दोन हजार एकोणीस Vakola police station versus Venkatesh Mariappan Uppar, ही जी काही केस आज कोर्टामध्ये सुरू आहे, ह्याची चौकशी सुरू आहे. या व्यंकटेश उप्परची थोडी पार्श्वभूमी अशी आहे की हा स्टार सेक्युरिटीचा स्टाफ आहे आणि मिळालेल्या माहिती अनुसार या व्यंकटेश उप्परला डॉक्टर स्वप्ना पाटकरवर लक्ष ठेवण्यासाठी ती कुठे जाते, कोणाला भेटते, काय करते, ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ह्याला जबाबदारी दिली गेली होती. आणि जेव्हा डॉक्टर स्वप्ना पाटकरनी ह्या बाबतीमध्ये वकोला पोलीस स्टेशनला तक्रार केली तेव्हा वकोला पोलीस स्टेशननी ह्याला पकडलं पण आणि ह्याच्या बॅगमध्ये डॉक्टर स्वप्ना पाटकरचे फोटोग्राफ, तिच्या बाबतीचे काही चॅट, ती त्या कुठे बसतात, त्या कुठे उठतात, ह्या सगळ्या बाबतीची सगळी माहिती ही त्याच्या बॅगमध्ये सापडली गेली. त्यांनी ऍप्लिकेशनमध्ये सरळ लिहिलेलं आहे डॉक्टर स्वप्ना पाटकरनी की संजय राजाराम राऊत हा ह्यांनी ह्याला गायब केलेला आहे, कारण का आता ही केस अशा पोझिशनवर येऊन थांबली आहे की जिथे ह्याची क्रॉस एक्झामिनेशन होणार होती व्यंकटेश उप्परची, आणि क्रॉस एक्झामिनेशन एक्झामिनेशनच्या टायमापासून गेल्या चार ते पाच तारखापर्यंत तो कोर्टामध्ये हजरच होत नाहीये, येतच नाहीये. जेव्हा एवढा महत्वाचा टप्पा त्या केसमध्ये आलेला होता तेव्हाच हा व्यंकटेश उप्पर गायब झालेला आहे. तिने ऍप्लिकेशनमध्ये कोर्टामध्ये स्पष्ट मागणी केलेली आहे डॉक्टर सपना पाटकरनी की ह्याच्या विरुद्ध एक तर तुम्ही नॉन बेलेबल वॉरंट काढा, कारण का वारंवार कोर्टाने बोलवल्यानंतर पण हा येत नाहीये. आणि तिने थेट तिच्या ऍप्लिकेशनमध्ये उल्लेख केलेला आहे की ह्याचा ह्याला ह्याला खासदार संजय राजाराम राऊतनी मारून टाकला असेल, ह्याचा मनसुख हिरेन, दिशा सालियान, संजय म्हणजे आपला सुशांत सिंग राजपूत ह्याची होण्याची शक्यता आहे, म्हणून ह्याच्या सुरक्षेची काळजी राज्य सरकारने घ्यावी असं ह्या ऍप्लिकेशनमध्ये सरळ सरळ स्पष्ट झालं केलेलं आहे. आता आता ह्या संजय राजाराम राऊतनी जे राज्यभर मोठा कायदा आणि सुव्यवस्था आणि आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांचे गृह खातं आणि मग मटका जुगार कसा राज्यामध्ये सुरू आहे, महिलांवर कसा अत्याचार होतोय, गुंडांची कसा राज्य आहे, सर्वात मोठा गुंड हा मैत्री बंगल्यामध्ये भांडूपमध्येच राहतोय असं हे सरळ स्पष्ट होत आहे. मग संजय राजाराम राऊतनी आता उत्तर द्यावं की ह्या डॉक्टर सपना पाटकरच्या ऍप्लिकेशन प्रमाणे या व्यंकटेश उप्परचं नेमकं काय झालं, तो कुठे आहे? संजय राजाराम राऊतच्या बोलण्यावरून तो अगर डॉक्टर सपना पाटकरचा पाठलाग करत होता, मग कोर्टामध्ये जेव्हा क्रॉस एक्झामिनेशनची वेळ आली तेव्हा चार ते पाच तारखापासून तो का येत नाहीये? त्याचा मनसुख हुरे हिरेन, सुशांत सिंग राजपूत, दिशा सालियन केलेला आहे का? या सगळ्याची माहिती संजय राजाराम राऊतनी आता पत्रकार परिषदेमध्ये द्यावं द्यावी. रोज सकाळी किंवा दिवसा एक काय दोन दोन तीन तीनदा थोबाड उघडतो ना पत्रकारांच्या समोर, तर व्यंकटेश उप्पर नेमकं कुठे आहे, व्यंकटेश उप्परला कोणी गायब केलं, ह्याचं उत्तर संजय राजाराम राऊतनी आता द्यावं.
एका बाजूला स्वतः अंग-, स्वतःच्या अंगावर हल्ले करून घ्यायचे स्वतःच्या लोकांकडून आणि मग पोलीस प्रोटेक्शन मागायचं, दुसऱ्या बाजूला अशा लोकांना गायब करण्याचे प्रकार. या व्यंकटेश उप्पर हा जिवंत आहे का मेला हेही आम्हाला माहित नाही. आणि मग दुसऱ्या बाजूने महाविकास आघाडीचे यांचे नेते मंडळी, यांचे सहकारी कायदा आणि सुव्यवस्थेवर बोंबल, बोंबला मारायच्या, आमच्या गृहमंत्री साहेबांवर, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका करायची. अरे तुमचे हात खुनाने बरबटलेले आहेत. असाच त्या मनसुख हिरेन जेव्हा तो काही बोलणार होता असाच त्या पद्धतीने त्याला मारून टाकला. महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना असाच तो सुशांत सिंग राजपूत चौदा जूनला काहीतरी बोलणार होता, त्याच्या अगोदर तेरा जूनला त्याला मारून टाकला. आणि आता या व्यंकटेश उप्पर जेव्हा क्रॉस एक्झामिनेशनच्या वेळी संजय राजाराम राऊतचं नाव घेण्याची शक्यता होती तेव्हा त्याला गायब करून टाकलेलं आहे. मी आताही बोलतो की अगर आम्ही खोटं बोलत असू तर चला उद्याची सकाळची पत्रकार परिषद व्यंकटेश उप्परला बाजूला बसून त्यांनी संजय राजाराम राऊतनी घ्यावी, सांगावं हा बघा हा जिवंत आहे, हा माझ्या बाजूला आहे, हा जाईल पुढच्या तारखेला, सांगून टाकावं. आम्ही गप्प बसतो, आम्ही शांत बसतो, आम्हाला काय फिकीर नाही, मग आम्ही नाही काय बोलणार. म्हणून ह्या बाबतीची स्पष्टता आणि खुलासा संजय राजाराम राऊतनी करावा की व्यंकटेश उप्पर नेमकं कुठे आहे, तो जिवंत आहे काय मेलाय, या बाबतीची माहिती महाराष्ट्राला द्यावी. धन्यवाद.